पाडव्याच्या शुभमुहूर्तावर संवाद आपल्या माणसांसोबत संगीत विशारद नेहा प्रकाश दरवडे यांची भावस्पर्शी मुलाखत. अहिल्यानगर प्रतिनिधी. आज दिवाळी सणातील पाडव्याच्या शुभमुहूर्तावर माळीगल्ली भिंगार येथे श्री संत शिरोमणी सावता माळी मंदिरात माळी समाज भिंगार यांच्या वतीने संवाद आपल्या माणसांसोबत हा उपक्रम उत्साहात पार पडला. या उपक्रमाअंतर्गत संगीत क्षेत्रातील नावाजलेला गायिका व संगीत विशारद नागरदेवळेच्या कुमारी नेहा प्रकाश दरवडे यांची विशेष मुलाखत घेण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रश्नमांडणी श्री सुनील राऊत यांनी अतिशय सुंदर आणि नेमक्या पद्धतीने केली. यावेळी सुनील राऊत म्हणाले की आपल्या समाजात अनेक गुणी कलाकार, व्यावसायिक, सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांना समाजासमोर आणून त्यांच्या कार्याची, अनुभवांची ओळख करून देणं महत्वाचं आहे. पालक, मुलं, मुली यांनी हा मान्यवरांचा संवाद वेळोवेळी ऐकला की त्यांच्यात जिद्द, चिकाटी निर्माण होऊन ते सुसंस्कारित होतील, त्यांचं ध्येय साध्य करतील, देशाचे जबाबदार नागरिक होतील. म्हणून संवाद आपल्या माणसांसोबत कार्यक्रम ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. मुलाखतीदरम्यान नेहा दरवडे यांनी आपल्या संगीत प्रवासाविषयी मनमोकळा संवाद साधताना सांगितलं की संगीताशी माझं नातं लहानपणापासूनच आहे. घरातील वातावरण आणि सौ संगीता देऊळगावकर गुरूंचे संस्कार यामुळे संगीत माझ्या आयुष्याचा श्वास बनला. त्या पुढे म्हणाल्या की रियाज हा माझ्या दैनंदिनीचा अविभाज्य भाग आहे. प्रत्येक दिवसाची सुरुवात पहाटे दोन तासाच्या रियाजानेच होते. गाणं तयार करताना शब्दांचा भाव आणि सुरांचा शुद्धपणा यावर मी विशेष लक्ष देते. मंचावर गाताना मिळणारा आनंद वर्णन करताना त्यांनी सांगितलं, जेव्हा प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसतं तेव्हाच खरं समाधान मला मिळतं. नेहा दरवडे यांनी शास्त्रीय, सुगम संगीत आणि अभंगांविषयी आपली आवड व्यक्त केली. त्या म्हणाल्या की कांदामुळा भाजीसारखा अभंग गाताना माझ्या मनात भक्तिभाव जागृत होतो. संगीताव्यतिरिक्त इतर छंदांविषयी बोलताना त्यांनी सांगितले की चित्रकला आणि वाचन हे माझे आवडते छंद आहेत. भविष्यातील स्वप्नांविषयी विचारले असता त्या म्हणाल्या की मी स्वतःला मोठ्या मंचांवर गाताना पाहू इच्छिते आणि नव्या पिढीला संगीताची साधना शिकवण्याचं माझं स्वप्न आहे. शेवटी आपल्या संगीत प्रवासात साथ देणाऱ्या कुटुंबियांचे आणि गुरुजनांचे आणि आज माळी समाजाने माझी मुलाखत घेतली त्याबद्दल मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाला माळी समाजातील राजेंद्र झोडगे, सुभाषराव गोंधळे, विलासराव दळवी, महेश भाऊ राजेंद्र झोडगे, कैलासराव दळवी, प्रवीण साळुंकेसर, सौरभ भैया धाडगे, माधवराव गायकवाड, सौ अलका पांढरे, सौ ज्योती राऊत, सौ संगीता देऊळगावकरसह महिला वर्ग आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर वातावरणात भक्ती आणि आनंदाचा सुरेल संगम अनुभवायला मिळाला.
नमस्कार. आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावर माळी समाज भिंगार यांच्या वतीने आज संवाद आपल्या माणसांसोबत हा कार्यक्रम आम्ही पहिला भाग या ठिकाणी अ, संगीत विशारद गायिका नेहा दरवडे यांची मुलाखत घेऊन आपण तो कार्यक्रम संपन्न झालेला आहे. सर्वात महत्त्वाचा ह्याचा जो उद्देश आहे आमचा की वेगवेगळ्या लोकांनी, व्यक्तींनी या ठिकाणी यावं. वेगवेगळ्या क्षेत्रातले व्यक्ती आम्ही यापुढेही मा- मान्यवरांना निमंत्रित करणार आहोत. त्यांनी यावं, त्यांचे अनुभव, त्यांची जडणघडण, त्यांचे चांगले विचार ते कसे घडले ते आमच्यासमोर त्यांनी मुलाखतीच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे मनोगताच्या माध्यमातून व्यक्त व्हावं, जेणेकरून जी अ, समोर जे प्रेक्षक असतील वेगळ्या अ, ठिकाणचे, वेगवेगळ्या समाजाचे, त्यांना तुमच्याकडचं जे काही चांगलं आहे ते मिळावं आणि पुढची पिढी की ज्यांच्या हातात भारताचं भविष्य आहे, उद्याची पिढी घडवण्याचं काम ज्या निमंत्रितांना बोलवणार आहोत त्यांच्याकडून व्हावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि त्याचप्रमाणे समाज बांधव आणि भगिनी यांनाही विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी यावं, कारण की मुलं तेव्हाच घडतील जेव्हा ती इथे येतील, ऐकतील, मान्यवरांचे विचार ऐकतील. आपण म्हणतो की आवड निर्माण करावी लागते, एखाद्या गोष्टीची आवड नसते पण आवड निर्माण करावी लागते आणि आवड निर्माण करण्याचं काम आम्ही माळी समाजाच्या वतीने, भिंगारच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. यासाठी आमचे समाज बांधव, भगिनी आणि वेगळे जाती धर्माचे लोक आम्हाला वेगळ्या प्रकारे सहकार्य करत आहेत. धन्यवाद.
माळी समाज भिंगार, जिल्हा अहिल्यानगर या समाजातर्फे खरं तसं पाहायला गेलं तर हा माळी समाज कट्टा समजायचा. जे जे वेगवेगळे कलावंत आहेत समाजामधले किंवा इतर, तर त्यामध्ये त्यांची इथं मुलाखत घेऊन ती मुलाखत ज्या समाजातील जी मुलं येतात, तरुण मुलं असतील किंवा पालक असतील, यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे ह्या कट्ट्यामार्फत श्री माननीय श्री सुनीलजी राऊत यांनी पोहोचवण्याचं काम आजपासून पाडव्याच्या मुहूर्तावर हे नेहा दरवडेला बोलून हे सुरू केलेलं आहे. हे कार्य असंच पुढे वेळोवेळी चालू राहील आणि समाजातील जे मुलं येतं जे संस्कारिक व्हावेत या दृष्टीतून वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य केलेले जे कलावंत असतील, गुणवंत असतील, गायक असतील, अध्यात्म क्षेत्रात करणारे का म्हणजे लोक असतील, यांना बोलून इथं हे कार्य केलं जाईल असे मी माळी समाजाच्या वतीने त्यांना सुनील राऊत यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचे जे संघ सोबत असतील त्यांनाही मी शुभेच्छा देतो आणि या चांगल्या कार्याबद्दल मी त्यांना समाजातर्फे पुढील कार्यास शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी नेहा प्रकाश दरवडे. राऊत सरांनी मला जी संधी दिली आहे की संवाद आपल्या माणसांशी, माळी समाज भिंगार अहिल्यानगर.
मुलाखत घे त्यांनी माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. मुलाखत देऊन मला खूप काही व्यक्त करता आलं. आपल्या मनातील ज्या गोष्टी आहेत की मी लहानपणापासून कशी शिकले, तर हे सगळं व्यक्त करता आलं. धन्यवाद मानते मी राऊत सरांचे की मला त्यांनी की मुलाखत माझी मुलाखत घेऊन मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी माळी समाज, त्यानंतर संवाद आपल्या माणसांशी, राऊत सरांचे मी खूप आभारी आहे.
खरं तर राऊत सरांचा हा समाजासाठीचा काम हे खूप, हा उपक्रमच खूप स्तुत्य आहे आणि असंच इथून पुढच्याही अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील कलाकारांना किंवा नवीन कलाकारांना या मुळात या कार्यक्रमाचं नाव संवाद आपल्या माणसांशी असं असल्यामुळं आपली माणसं म्हटलं की सगळं संपतं आणि मग तिथे व्यक्त व्हायला कुठलीही अडचण येत नाही किंवा अवघड जात नाही. तर या कार्यक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
जोपर्यंत प्रत्येकासाठी वाक्य, जोपर्यंत कला जिवंत आहे तोपर्यंतच मनुष्य जगणार. बरोबर आहे? कला आहे म्हणून आपण आहोत. आज या ठिकाणी का आपण त्यांना पहिल्यांदा निमंत्रित केलं? कला, कलाकार ह्याची नाळ जोपर्यंत समाजाशी जोडल्या जात नाही तोपर्यंत समाज सशक्त होत नाही आणि कलाकार सुद्धा सशक्त होत नाही. हे परस्परांना पूरक असणार आहे आणि त्यांच्यासाठी व्यवसाय शेवटी कसं असतं, असं म्हटलं जातं की सैन्य सुद्धा पोटावर चालतं, पोट भरल्याशिवाय डोकं चालत नाही. त्यांचं म्हणणं अगदी योग्य आहे की आजच्या तारखेला मला म्हणजे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून किंवा दोन पैसे मिळतील अशा दृष्टिकोनातून त्या जरी संगीत शिकवत असले तरी त्यांना तो आनंद जास्त आहे, शिकवण्याचा आनंद जास्त आहे त्या पैशांपेक्षा. ते फार महत्वाचं आहे. तर एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. सोशल मीडिया हा आजच्या काळातला अत्यंत महत्वाचा विषय आहे. सोशल मीडिया नाही म्हणजे अँड्रॉइड फोन नाही असं व्यक्ती आपल्याला जवळपास जसा भिंग घेऊन सुद्धा तरी सापडणार नाही. तर त्या अनुषंगाने एक प्रश्न आहे की सोशल मीडियावर तुमचं संगीत कसं पोहोचवता येईल?
पूर्वीच्या काळी तर मोबाईल वगैरे काही नव्हते. पूर्वी रेडिओ होते. लोक वरिष्ठ लोक रेडिओवरच गाणं ऐकत. पूर्वी तर संगीत शिकत होते लोक. ते सोशल मीडिया नसल्यामुळे की की हां, मला कोण बोलवणार.